दर्शना फार गोरी झाली का ना?
फार नक्कीच.
हं.
पण काली पडल्या नाही ना, माग पडलं.
नाही.
सांगू नको कोणाला का रे. गाणा पाहिता गाणा.
सर, काय रे दोस्तार, आलास?
हो, आलो ना. ना कसा बरंच हवस ना?
बेसूच तो.
बेसूच, हा, बरोबर. नाही, आपला ठिकाण कोणचं आहे रे?
ये जव्हार ना? हो हो, जव्हार जव्हार.
हा, मग जव्हारूच.
हं.
यांनी सांगला म्हणजे जव्हारूच आहे.
जव्हारूच.
ती मागं पहा कशी जरा कसा कर ती बाय.
<laughs> तर आम्ही दिला हो आज जव्हारला.
हा.
नवीन गाणं का सॉन्ग?
नवीन सोंग गाणा.
गाणं.
हा.
त्याच्यासाठी दिला हो. ती तिकडे ना प्रॅक्टिस करत हा.
फोन आलाय, फोन आलाय, फोन.
हो.
हा.
ना यो आपला जे जे भाऊ, याला तर ओळखीतच आहे सगळे जण.
हा, असं करायचं.
आपला इकडे आहे कॅमेरामॅन जे के दादा.
ना मी जे जे दादा.
ना यो जे जे दादा. तर सॉन्ग कसा शूट करीत आहे तुम्हाला दाखवीनच.
हा.
लास्टपर्यंत नांग जास ना, चॅनल सबस्क्राईब सांगतास.
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा ना, आवडल्यास शेअर करा, नाही तर तसंच ठेवा.
हं. पण
त्याच्यावर लोक ठेवा.
<laughs> तर तुम्हाला दाखवीनच मग काय. अर्धा शूट आमचा झाला आहे, अर्धा बाकी आहे, ते आता सांजपर्यंत.
अर्धा झाला नाही, आता सांगायला लागलाय. म्हणजे हे इकूनला तिकून मोकला करून ना मंगा दाखवील.
हं. तर चालेल, तर तुम्हाला आता दाखवीनच मग व्हिडिओ.
तुम्हाला दाखवता.
दाखवतो.
वाट पहा.
याच्या रोल अजून बाकी आहे, याची काय कॉमेडी आहे ती तुम्हाला सगळी दाखवीन हाव.
हा.
फक्त लास्टपर्यंत व्हिडिओ ना जास तुम्ही ना चॅनलला सबस्क्राईब तर नक्कीच कर जास, नाही तर मग राग आणता असणार.
हा.
आम्ही एवढं मेहनत करून तुम्ही लाईक नाही करा, सबस्क्राईब नाही करा ना, आम्हाला सांगा सांगा व्हिडिओ नाही सांगा तुमची.
नाव ते उन्हात ना ते ना काय ना काय.
या ना का ऊन कसा किया.
ते
आम्ही हत्ते जव्हारला हो आज.
आम्ही तर गोरस आहे, एवढे उन्हात तरी गोर आहे. ती नाचणारा आखी काली पडली.
तेच ना.
ती बेस दिसत नाही होती पाहिजे कशी लाल भडक झालाय, भुरी झालाय.
हटली हा बिचारी भुकाची.
आम्ही तर फार मतलू यो.
यो पोट बाहेर ना दिमाग अंदर तसा झालाय ना.
हा. काय राहत सांगू नको कोणाला का रे. गाणा पाहिता गाणा.
सर हो इकडनात ना.
थांबतो आता घरा जात ना दाखवीन. फार नाचत बरं मग ना घरा असं पदर नाथा पाय कसा उचलायला लागलाय तो एक भाऊ.
ना इकडं शूटिंग चालू आहे जव्हारला. यो आपला जे जे भाऊ.
जव्हारचा.
जव्हारचा.
कंडक्टर. ए, तसं कोण आहे? फोन कर ना.
गेलो वा तिकडं. ताण लागली काय?
फार परेशान केला. बेस नाचत नाही ना काही नाही ना, सिसा डवलाय म्हणा. कालच चप्पल घेतलाय ना, खिरवाय लावलाय. त्याच्यासाठी तो दिला नाही, काढून मागला हाताच नाही त्या पाय.
दर्शना फार गोरी झाली का ना?
फार नक्कीच.
हं.
पण काली पडल्या नाही ना, माग पडलं.
नाही, गोरी झाली सा सांगतो उलटी जास्ती.
कोणसा साबण वापरती हे तू?
संतूर.
संतूर.
<laughs> बायकोला.
आता कासेन जसे का संतूर साबण साबण घेऊन जातो. संतूर. तू कोणता वापरीस नितेश? डेटॉल?
मी कोणचा पण मिक्स.
डव? जो आणजो तो.
जो हातात आला तो.
आमचे तर जो आणजो तो डेटॉल किंवा संतूर.
नाही तर मग बिना साबणाचा पण.